उच्च शिक्षित तरुणी स्पर्धा परीक्षांची तयारी करत होती. सरकारी नोकरी मिळेल, आपण स्वतःच्या पायावर उभं राहू अशी स्वप्न ती पाहत होती. घरच्यांच्याही तिच्याकडून अपेक्षा होत्या, पण आरक्षण तिच्या या मार्गामध्ये अडथळा ठरत होतं, म्हणून तिनं स्वतःलाच संपवलं. ही घटना घडली जालन्याच्या बदनापूर येथे. बदनापूरच्या गणेशनगर भागातील आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन एका 25 वर्षीय पदवीधर तरुणीनं शनिवारी दुपारी आत्महत्या केली. आरक्षण नसल्याने, उच्च शिक्षित असूनही सरकारी नोकरी मिळत नसल्याने तिनं नैराश्यातून हे टोकाचं पाऊल उचललं. राणी साहेबराव नाईक वडे असं आत्महत्याग्रस्त तरुणीचं नाव. ती विज्ञान शाखेची पदवीधर आहे. तिने स्पर्धा परीक्षा देखील दिल्या, मात्र उच्च शिक्षित असूनही केवळ आरक्षण नसल्यानं सरकारी नोकरी मिळत नाही या विवंचनेत तिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन उभं राहिलं, उपोषणं झाली, मोर्चे निघाले, परंतु अद्यापही मराठा आरक्षणावर तोडगा निघत नाही. आणि या सगळ्यात अशी उच्च शिक्षित तरुण मंडळी सरकारी नोकरी मिळत नाही या नैराश्यातून आत्महत्या करतायत. त्यामुळे सरकारनं या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे अशी मागणी होते. तर शासनाने मराठा आरक्षणाचा प्रश्न तातडीने सोडवावा, अन्यथा नोकऱ्या मिळत नसल्याने समाजातील उच्च शिक्षित तरुण आणि तरुणी टोकाचं पाऊल उचलत असल्याची भावना अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप तांगडे यांनी सकाळशी बोलताना दिली.
कारण असं आहे की खूप दिवसापासून MPSC UPSCची परीक्षा देऊन काही कालांतरानं तलाठीची पण परीक्षा दिली, परंतु 2-2 3-3 मार्काने त्याची जॉबला हुलकावणी दिली आणि त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आईवडिलांनी मोलमजुरी करून तिला शिकवलं, परंतु हे आरक्षणाच्या जो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो डॉम्ब चढलेला आहे त्या आरक्षणामुळे ह्या अशा गुणवंत विद्यार्थ्याला स्वतःहून सुसाईड करावं लागत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे फक्त आरक्षण आडवं येत आहे आणि आरक्षण जर आज भेटलं असतं तर हा एक पुन्हा एक बळी गेला नसता आणि राणीला आपला जीव गमावा लागला नसता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.